लोकप्रिय दिग्दर्शक BR Chopra यांच्या महाभारत मालिकेविषयी सगळ्यांनाच माहीत आहे. ही मालिका आणि यात काम करणाऱ्या कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात जागा केली होती. या मालिकेत श्रीकृष्णाची भूमिका साकारणारे अभिनेता नितीश भारद्वाज यांचे डायलॉग्स अनेकदा सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याचे आपण पाहिले आहे. मालिकेत श्रीकृष्ण ही भूमिका साकारत त्यातील सगळ्यांच्या आयुष्यातील समस्या दूर करणाऱ्या नितीश भारद्वाज यांच्या घरात अनेक गोष्टी सुरू आहेत. इतकंच नाही तर त्यांनी त्यांच्या पत्नी विरोधात तक्रार देखील दाखल केली आहे. नितीश भारद्वाज यांनी काल बुधवारी पोलिसात या संबंधित तक्रार दाखल केली आहे. नितीश यांनी तक्रारीत त्यांच्या पत्नी IAS Smita Bhardwaj यांच्या विरोधात मानसिक छळाचे आरोप केले आहेत. भोपाळ पोलिसांनी या प्रकरणात तक्रार दाखल केली असून त्यासोबत Bhopal commissioner additional SP Shalini Dikshit तपास करीत आहेत. नितीश भारद्वाजने 2009मध्ये मध्य प्रदेश कॅडरच्या IAS अधिकारी स्मिता यांच्याशी लग्न केलं होतं. त्यांना जुळ्या मुली देखील आहेत. दोघांनी काही वर्ष सुखी संसार केल्यानंतर सतत होणाऱ्या वादाला पाहता विभक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर त्यांचा हा खटला कौटुंबिक न्यायालयातही दाखल झाला, जिथे हे प्रकरण प्रलंबित आहे. आता नितीश भारद्वाज यांनी पत्नी स्मिता यांच्यावर मानसिक छळाचा आरोप केला आहे. त्यांनी यात म्हटले आहे की स्मिता या त्यांना त्यांच्या मुलीला भेटू देत नाहीत. तर नितीश भारद्वाज यांचं IAS अधिकारी स्मिता यांच्यासोबत असलेलं हे दुसरं लग्न आहे. IAS अधिकारी स्मिता यांच्याशी लग्न करण्याआधी 27 डिसेंबर 1991मध्ये नितीश यांनी मोनिशा पाटीलशी लग्न केलं होतं. लग्नाच्या काही काळानंतर त्यांच्यात सतत वाद होऊ लागले. त्यानंतर 2005मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. त्यानंतर 2009मध्ये नितीश यांनी IAS अधिकारी स्मिता यांच्याशी लग्न केलं. मात्र त्यांच्या लग्नाच्या 10 वर्षानंतर वाद सुरू झाले. तर 2019मध्ये त्यांनी फॅमिली कोर्टात घटस्फोटासाठी अर्ज देखील दिला. तिथे अजूनही हे प्रकरण प्रलंबित आहे. दरम्यान नितीश यांच्या तक्रारीनंतर पोलीस या प्रकरणात अधिक तपास करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मध्य प्रदेश.